So guys, Separate separate.
separate video व्हायला पाहिजे होता. कारण तुझी पार्टी आहे आज.
या या.
आज आबोलीची पार्टी आहे.
आज माझ्याकडनं पार्टी.
बळबळ तिला द्यायला लावलेली आम्ही सगळ्यांनी.
हा, आता काही इलाज नाही आहे, पण चलो ठीक आहे, माझ्याकडनं पार्टी आज सगळ्यांना. आणि आता आम्ही दुपारी छान कॅरम वगैरे खेळलो, मस्त झोप झाली. आता छान तयारी वगैरे केलेली आहे आणि आम्ही आता सगळेजण चाललेलो आहोत. कुठे चाललोय प्रतीक, माहिती का तुला?
कुठंतरी चाललं थाळी खायला जळगावमध्ये.
जळगाव व्यवस्थित म्हणजे जयगाव.
जडगाव, जडगाव.
जड नाही, जळ.
ठीक आहे, जडगाव.
जळ नाही. चला सरळ, let's go. आम्हाला जायचंय मस्त जेवायला उत्तम भोजला थाळी खाण्यासाठी. Let's go. अरे बापरे, हे नको असं लावू.
अरे भाई, असं लगेच मस्त येतं.
नको, it's not looking good.
यासाठीच असतं ते, बरोबर.
प्रतीक, नको लावू. प्रतीक, खाली ठेव.
बघ ना यार.
2 मिनिटं खाली ठेव.
स्टँडर्ड असतं ते. व्हिडिओ काय संबंध आहे?
<laughs> खाली ठेव. सो चला, आम्ही थाळी खायला आलोय उत्तम भोजला. इथे तीन आणि इथे आम्ही तीन, असे सहा जण बसले. छटाक तिकडे बसले. ए छटाक, इकडे बघ. छटाकने आज आहे ना, आम्ही त्याला वास्तुशांतीला मस्त ड्रेस दिला, तर तो घातलेला आहे. खूप छान दिसतोय छटाक. Very good. मला जागा चेंज करावी लागली, कारण माझ्या हाईटला जरा जास्त अंतर होतं, तर मला जागा चेंज करावी लागली.
बरोबर आहे ना आता?
आता बरोबर आहे, पहिले अंतर खूप लांब होतं.
डायरेक्ट खायचं.
खाऊ शकतो. कैसा लगा? सो गाईज, बाहेर ना लग्न आहे म्हणून आवाज येत नाही, पण तेच म्हटलं लग्न आहे म्हणून आता थांबलो थांबलो थांबलो, पटकन सांगते. हे बघा, मस्त थाळी वाढलेली आहे, पाणीपुरी पण आहे, पण मी ते खाल्ली. सो रेडी आहे, आम्ही जेवतोय. प्रतीक, एन्जॉय. दादा आता स्टार्ट केलंय. काजल, काय पाहिजे हिला? मांडी घालून वगैरे बसली व्यवस्थित. आई पप्पा पण बसलेत. चलो, मी पण बसते. चला दिला बिल मी. आज की पार्टी मेरी तरफ से.
आज अबोलीने पैसे दिले, त्याचं कारण विचारू नका.
<laughs> पण पार्टी रिझन रिझन आहे, बट पार्टी माझ्याकडनं होते, मी पे केलं. हे बाबा.
हो, बिलकुल.
सो गाईज, आज मी जळगावमध्ये उत्तम भोजला आलो होतो.
हाय कर.
सो चांगलं जेवण होतं, खूप चांगलं जेवण होतं. म्हणजे मी मुंडीची खाली घातली, जेवण झाल्यावरच वर आली. त्यामुळं मी आबोलीकडे पण बघत नव्हतो, तिला पाणी हवंय, लोणी हवंय, काय हवंय. पण आज खूप मस्त जेवण झालं. नेक्स्ट
इथपर्यंत अन्न आलाय दोघांचं. दादाने प्रतीकने त्याचा तसाच शोध.
आता मी जर दाखवू शकत असतो तर मी नक्की दाखवलं असतं, पण मी दाखवू नाही शकत.
अच्छा बाबा, दिसत नाही आपली. हे बघ किती क्यूट दिसते अशी बाबा, इकडे बघ.
आता हाय कर.
हाय कर.
हाय.
जेवण झालं का? माझं झालं.
मी गुलाबजाम खाल्ला.
मी हा तेच म्हणाल. मी काय खाल्लं? समोर काय खाल्लं?
काय खाल्लं सांग?
इथे इथे.
इथे सांग.
काय खाल्लं?
नाही, काय खाल्लं तू?
काय खाल्लं तू?
अगं गुलाबजाम खाल्ला सांग ना.
हो हो हो.
गुलाबजाम खाल्लाय त्याने, गुलाबजाम.
चला घरी जाऊ आता.
चलो घर चले. आता सगळ्यांनी वॉकिंग करायचंय कंपल्सरी आहे. ढेरी वाढत चाललेली आहे दोघांची. हो हो, वॉकिंग करायचंच आहे.
आता हे घरी गेल्यावर बसणार आहे.
कशाला आता आम्ही मोस्टली पत्ते खेळणार आहे.
बसायचं नाही वॉकिंग. आईने सांगितलंय, आईने सांगितलंय वॉकिंग मॉर्निंग.
पत्ते.
The next day.
हे बघा काय आणलंय.
सो येऊ मी बोल.
Chinese Chinese noodles Manchurian, paneer Manchurian, Shambhu noodles.
Shambha Shambha व्यायाम चाललाय, व्यायाम व्यायाम चाललाय.
नूडल्स बघ,
गरम आहे, गरम आहे बाबू.
नूडल्स नूडल्स काय आहे? आणि हे बघ काय, आणि हे बघ काय बबी.
हे काय आहे? हे काय? हे काय?
थांब, तो सांग.
हा हा, हा, हा.
शंभू, हे बघ काय.
काय? लवकर सांग.
काय आहे?
आबू नाही, भूभू. अरे हा जुना पण आहे. आबू बरोबर. नवीन आबू. पप्पांना thanks म्हण. Thanks. आले का फिरून?
हो.
चला. हा पप्पाचा विचारांचा आवाज बसलाय.
आलो.
वातावरणाचे परिणाम आवाजावर झालेत. चला शंभू, न्यू आबू आला. बुबू बुबू.
हो हो, हे घेतो का?
मज्जा. शंभू शंभू, आजोबा काय विचारताय?
आत्याला सांग.
मम्मी आबू कोण आहे याच्यातलं? मम्मी आबू.
हा, त्यांनी जवळजवळ ठेवले असे.
हा एक.
तो मम्मी आबू.
शंभू, मम्मी आबू कोण आहे याच्यातली?
हे.
नाही, आता नाही उत्तर. आवडलाय. ओ कोणती भाषा आहे? सो गाईज,
सॉफ्ट कॉपी नाही मिळणार काय यार? ते सॉफ्ट कॉपी हवी आपल्याला बोलली.
ते बोलले 2 दिवसापूर्वी, 2 दिवसानंतर जेव्हा त्यांनी हे दिलं अल्बम आणि व्हिडिओ, तेव्हा सांगितलं 2 दिवसांनी या, मी तुम्हाला देतो.
मग तुम्ही ती सॉफ्ट कॉपी हवी आपल्याला, घरात कशी फ्रेम करणार आपण?
मला ते शोधणार आता मी काय करू? आणून दे.
मी तुम्हाला पाहतो म्हणा, माझ्या मिसेसने केलं करायचं.
तू तो अल्बम बघ, आम्ही आमच्या लग्नाचा अल्बम बघा. तो त्याला ओळखू येतोय का तुला दिसतोय?
मी नाही दिसत आहे अजून ह्याच्यात.
आपण पहिला फोटो पाहून
ओळखू येतोय ना असं?
बघ कसले भारी दिसतोय आम्ही, शंभा आणि मी.
आता इथे आहे खूप आहे अजून.
आ तर तुला काही वाटतंय का प्रत्येक फोटो पाहताना काही भारी वाटतंय का नॉर्मल वाटतंय का एकदमच बोर वाटतंय? काय वाटत?
अरे बघतोय मी.
हा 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 मुलगा कोण आहे? हा दाढी मिशीवाला कोण? अ?
मीच आहे आणि कोण आहे?
<laughs> स्वतःला पाहून कसं वाटतंय पहिल्यांदा?
असं असं हलवते तर ह्याच्यात त्यांना कॅमेरा कसंही हलवा, तो थोडासा स्टेडी राहतो.
त्या मोबाईलची ती क्वालिटी आहे.
खूप विचार करून हा फोन घेतलेला आहे. 3 महिने रिसर्च करत होतो मी.
हो. ए प्रतीक, बघ मी कसली कमाल दिसतीये.
अरे तू कमालच आहे ग. काय सारखं सारखं बघू ते.
हा मग. ए, मी कमालच आहे.
हो ये.
बघ कसला भारी फोटो आला आमच्या सीमंत. कोणता हिरो, कोणता हिरो आहे? हा का? हा हा हिरो.
काय हिरो आहे बाई.
हा हिरो दिख रहा है.
काय दिसत होतो पण मी राव लागणार.
अय मागचा फोटो दाखव, मी किती भारी दिसत होते दाखव.
अगं तू होती ग, तुझ्यानंतर मी दिसत होतो भारी.
हा हे बघ कसली भारी दिसतीये मी.
भारीच आहे.
Look at this.
अबोली, फक्त तुझं जरा हे कर बेटा काय.
काय?
ते आई आमच्या आज कालच करायची होती पण मला वाटतंय.
अरे काल मला आठवण होती तुझी. हो, माझ्या डोक्यात होतं काल लग्नाहून आल्यावर. तुमच्याकडे आहे का म्हटलं, हो आहे.
हा, परत विचार.
शंभू, हे कोण आहे?
हा कोण आहे सांग, हा कोण आहे पहिले सांग.
थांब थांब थांब, थांब.
त्याला नको धरू
ना तो आओ हो.
हळू. नाही नाही,
नाही पण.
ही कोण आहे, ही कोण आहे, ही कोण आहे?
ही
कोण आहे सांग, आत्या आहे म्हणा.
आता सांगितलं पण दादा मी काय सांगत.
आत्या आहे म्हणा. सांग लवकर कोण आहे, सांग लवकर.
शंभू, आत्ता आत्ता तुम्हाला सांगितलं होतं, शंभू मी ऐकलं नाही. ऐक ना, हे कोण आहे?
कोण आहे सांग लवकर.
आत्या.
आत्या.
हे कोण आहे?
मामा. <laughs> प्रतीकच म्हणतोय.
प्रतीक नाही म्हणायचं बेटू, मामा.
चल आता मला बघू दे फोटो.
प्रतीक मामा. चल इकडे ये, इकडे ये.
जा पलंगावर बैस तू.
मी तुला ना आता दुसरं काहीतरी लावून देते गाणं. हा
वा,
बघ कसली भारी दिसते मी. आहा.
A few moments later.
म्हणून मी तुला इकडे तिकडे की हे कव्हर आहे मला ती बदलली तरी म्हणून मी तुला
सो गाईज, आता फोटो अल्बम पाहून झाला, जेवण झालं, आता टाइम टू प्ले कॅरम. आणि मला काही एवढं विशेष येत नाही, पण पप्पा माझे पार्टनर आहेत. याने मला रिजेक्ट केलं पार्टनर म्हणून खेळायला. पप्पा मी कुठे मारू सांगा?
हे बघ, याच्यामुळे रिजेक्ट केलं. कुठं मारू सांगा?
फास फुस फास.
<laughs> दोघं पार्टनर आहे आणि हा, आणि मला पप्पा नेहमी म्हणतात की हो चालेल अबोली माझं पार्टनर.
आता हे जोरात कट मारेल का इकडे?
टॅलेंट असलं पाहिजे, टॅलेंट. पार्टनर कसे असो, आपल्यात दम पाहिजे की आपण तो जिंकून देऊ.
पार्टनरचा काय उपयोग?
तुमच्यात दम नाही हे सांगा. माझ्या पप्पांमध्ये दम आहे.
त्यांना रिस्क घ्यायची सवय पहिल्यापासून.
हो.
अबोलीची पप्पा अबोलीची हिस्ट्री बघता.
हां हां
हिनी जर तुम्ही जे बोट ठेवलंय तिथं जर तू मारलंस तर तुला हवं त्या कपड्यावर ज्या
हां
मग ट्रेंड्सला जाईन मी.
तू बोट ठेवशील तर मी तुला घेऊन देईन. कुठेही कुठेही जा, ट्रेन्स मध्ये जा, कुठेही जा,
हां
बर चला आता बघ, आता बघा.
चॅलेंज you.
हा कुठे आहे पप्पाचं? लक्ष ठेवा, पण तुम्ही कॅमेरा तिथे असला पाहिजे, रेकॉर्ड झाला पाहिजे.
हां, सगळं रेकॉर्ड आहे.
5x मध्ये कर.
हम्म.
नाही म्हणणार तो.
शांत बसा.
भलतीकडे.
आधी सांगितलं नाही लागणार.
आणि क्वीन घेऊन घेतली तिने.
क्वीन घेतली का?
मग ती चुकून गेली ना क्वीन.
अंदाज होता.
जाऊ दे बरं, माझे पैसे वाचले, मला माहित होतं.
A few moments later.
Shambhu, त्याला गुदी गुदी कर. हा. शंभू, गुदी गुदी कर.